नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण भारतातील एक महत्त्वाची नदी महानदी याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. महानदी ही भारतातील एक महत्त्वाची नदी आहे. ही नदी भारताच्या पूर्वेकडील भागात वाहते आणि शेवटी बंगालच्या उपसागरात मिळते. महानदी ही विशेषतः छत्तीसगड आणि ओडिसा या राज्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण ती पाण्याचा मुख्य स्रोत आहे आणि शेती, जलविद्युत व पिण्याच्या पाण्यासाठी उपयोगी ठरते. तिची लांबी 858 किलोमीटर एवढी आहे. प्रवाह छत्तीसगड, ओडिसा आणि बंगालच्या उपसागराला ती मिळते. ही नदी पूर्वेकडे वाहते आणि नंतर दक्षिण पूर्वेकडे वळते. मुख्य पात्रांमधून वाहणारी नदी रायपूर, महासमुंद, कांकेर, सुंदरगड, कटक, जगतसिंहपूर इत्यादी ठिकाणावरून वाहत येते. महानदीवरील प्रमुख प्रकल्प हिराकूड प्रकल्प हे महानदीवर बांधलेले भारतातील सर्वात लांब धरण आहे, जे स्थान ओडिसामध्ये आहे आणि उद्देश पूरनियंत्रण, सिंचन आणि जलविद्युत निर्मिती असा आहे. महानदीला अनेक उपनद्या मिळतात, जसे शिवनाथ, हसदेव, जोक, तेल, इब. महानदीच्या खोऱ्यात सिंचनासाठी मोठ्या प्रमाणात पाणी वापरले जाते. हिराकूड धरणामुळे पूर नियंत्रण व जलविद्युत निर्मिती होते. या नदीमुळे अनेक लहान मोठ्या गावांचा आणि शहरांचा विकास झाला आहे. ओडिसा राज्याचा कृषी विकास मुख्यतः महानदीवर अवलंबून आहे. महानदी ही भारतातील एक जीवनदायिनी नदी असून ती कृषी, वीज निर्मिती आणि पिण्याच्या पाण्याचा स्रोत म्हणून खूप महत्त्वाची आहे. तिचा सांभाळ व संवर्धन करणे ही आपली जबाबदारी आहे. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.